संपूर्ण कारभारच त्यांचा एकंदर बघितला तर तो नाना कहे वही सही ना खाता ना बही अशा पद्धतीचा कारभार होता. त्यांना किमान अपेक्षा होती की आपल्याला विधिमंडळ गटनेता करतील, तेही केलं नाही. त्याच्यामुळे पटोलेंची आता पुढची वाटचाल कशी करतात याच्यावर ते कठीण दिसतं मला ते. आपल्या उत्तराधिकाराचा शोध, आपल्या पक्षाध्यक्षाचा शोध इतक्या उशिरा लावणं हे देखील काँग्रेस करता फार लांछनास्पदच आहे. हर्षवर्धन सपकाळ काँग्रेससाठी संजीवनी ठरू शकतात या हेतूने राहुल ब्रिगेडचा हा चेहरा देण्यात आलेला आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका, त्यातही समजा काँग्रेस पूर्णपणे नेस्तनाबूत झाली तर मग काँग्रेस परत फिनिक्स सारखी उभी राहू शकते.
नमस्कार, मी रोहित हरीप, the Politics मध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. विधानसभा निवडणुकांनंतर आता प्रत्येक पक्षाने कात टाकायला सुरुवात केली आहे. भाजपने जवळपास पंधरा दिवसापूर्वीच त्यांच्या पक्षाचा महाराष्ट्रातला नवा अध्यक्ष हा घोषित केला. रवींद्र चव्हाण हे त्यांचे अध्यक्ष असतील. अर्थात अजून त्यांनी कार्यभार स्वीकारलेला नाहीये, पण आता भाजपनंतर नंबर लागलेला आहे तो काँग्रेस पक्षाचा. काँग्रेस पक्ष त्यांच्या विधानसभा निवडणुकीत जो काही पराभव झालेला आहे त्यानंतर त्यांच्या पक्षात फेरबदल करणार अशी बातमी तर पूर्वीपासूनच होती आणि Nana Patole यांची गच्छंती पण होणार असं देखील समजत होतं, पण अखेर तो निर्णय आलेला आहे आणि काँग्रेसने हर्षवर्धन सपकाळ यांची घोषणा काँग्रेसच्या प्रदेशाध्यक्षपदी केलेली आहे. Nana Patole हे आधी काँग्रेसचे महाराष्ट्रातले प्रदेशाध्यक्ष होते. त्यांनी जवळपास तीन ते चार वर्ष हा सगळा कार्यभार सांभाळला होता आणि नाही म्हणायला महाविकास आघाडीत त्यांचं जे एक भूमिका होती ती महत्वाची होती. तरी देखील Nana Patole यांना जावं लागलं. Nana Patole यांना त्यांच्या अध्यक्षपदावरनं का पाय उतार व्हावं लागलं, नेमकं काँग्रेसमध्ये काय घडतंय आणि नवीन निर्वाचित अध्यक्ष सपकाळ हे नेमके कोण आहेत, त्यांची निवड का झालेली आहे आणि काँग्रेसमध्ये नेमकं काय घडतंय हे सगळं समजून घेण्यासाठी आपल्यासोबत नागपूरचे दिव्य मराठीचे पत्रकार अतुल पेटकर सर आहेत. अतुलजी, तुमचं खूप खूप स्वागत आहे the Politics. तुम्ही विदर्भात असता, विदर्भातल्या सगळ्या घडामोडी तुम्ही जवळून बघताय. मला तुम्हाला विचारायचं आहे पहिल्यांदा की Nana Patole यांना पक्षाध्यक्ष पदावरती एक प्रकारे पाणी सोडावं लागलेलं आहे, तर नेमकं अशा काय घटना घडल्या ज्यामुळे Nana Patole यांना जावं लागलं?
एक गोष्ट अतिशय स्पष्ट आहे की त्यांचं नेतृत्व हे एककल्ली होतं. संपूर्ण कारभारच त्यांचा एकंदर बघितला तर तो म्हणजे नाना कहे वही सही ना खाता ना बही अशा पद्धतीचा कारभार होता. आणि त्यांनी त्यांची ती, ती जी एक स्टाईल असते विदर्भाची पाटीलकीची, ती ती स्टाईल आता कसं आहे की तुम्ही जेव्हा नेतृत्व म्हणून टीम म्हणून काम करता, म्हणजे Nana Patole म्हणजे टीम इंडियाचे गौतम गंभीर आहे. गौतम गंभीरला जसं जमत नाही असं त्याला टीम नाही हँडल करता येत आहे. नाना पटोलेंचं असं झालं की त्यांना एक टीम हँडल करता नाही आली आणि एकंदर त्यांचा कारभार बघितला तो थोडा एककल्लीच कारभार होता त्याच्या. आणि दुसरं असं की लोकसभेमध्ये त्यांना यश मिळालं, पण ते किती वर आले? सोळावर आले, एकदम सोळावर आले. विधानसभेत त्यांना तर त्यांचा एकंदर एक एक पहिला गुण म्हणजे not reachable असणं, एक कल्ली कारभार करणं, आपल्या कार्यकर्त्यांना घेऊन न चालणं, सगळ्यांना एक विशिष्ट कंपूत राहणं आणि विशेष म्हणजे गैरसमजात राहणं. म्हणजे त्यांना काय जसं विधान परिषदेमध्ये त्यांना यश मिळालं, नागपुरात अभिजित वंजारी निवडून आले पदवीधरमध्ये, अशा काही गोष्टी झाल्या, पण ते फ्ल्यूक होतं. त्यांना हे नाही कळलं की बाबा रे कावळा बसायची फांदी तुटायची एकच योग झाला, हे काही आपलं यश नाही आहे. टीम म्हणून जसं असतं तसं ते नव्हतं. तर त्या गैर त्याच्यामुळे कसं आहे की त्यांना जाणंच होतं, त्यांना हे माहीतच होतं की बा आता आपले शंभर दिवस भरलेले आहे, आपल्याला काँग्रेसमधून जायचं आहे, म्हणून त्यांनी मग स्वतःहून राजीनामा दिला. पण तोही पेंडिंग ठेवला होता काँग्रेस नेतृत्वाने, कारण त्यांना चांग शोध घ्यायचा होता की. आणि काँग्रेसमध्ये काँग्रेसचं कसं आहे की काँग्रेस कबड्डीचे काँग्रेसमध्ये सगळे कबड्डी खेळणारे प्लेअर आहेत, तिथे खो खो कोणीच नाही खेळत, हुतुतू नाही खेळत. तिथे म्हणजे एकमेकाच्या तंगड्या ओढणे, एकमेकाच्या उरावर बसणे, एकमेकाला तंगड्या करून पाडणे, असंच काम चालतं काँग्रेसमध्ये. तर तो एक मोठा हे होता, त्याच्यामुळे त्यांना जायचं त्यांचा एकंदर आणि काँग्रेस नेतृत्व महाराष्ट्रामध्ये नव्या नेतृत्वाच्या शोधात होतं आणि त्यांना त्यांनी सगळ्यांना विचारून बघितलं, म्हणजे असं कोणीच नाही, म्हणजे इव्हन विश्व म्हणजे विश्वजित कदम होते, सतेज बंटी पाटील होते, अमित देशमुखांचं नाव होतं, एक मधात काही काळ आमच्या यशोमती ठाकूरांचं नाव, सगळ्यांना म्हणजे अगदी वयाची ऐंशी ओलांडलेले, आता कदाचित त्यांचं सहस्त्रचंद्र दर्शन होईल पृथ्वीराज चव्हाण, सगळ्यापासून पण कोणी या ओसाडगावची पाटीलकी घ्यायला कोणीच तयार नव्हतं काँग्रेसच्या. करतील काय ती पाटीलकी घेऊन ओसाडगावची, म्हणून सगळ्यांनी नाही म्हटलं. आणि आता म्हणून मग त्यांचं जाणं अटळ होतं. फक्त तेही खूप उशिरा झालं, म्हणजे एखाद्या उत्तरा आपल्या उत्तराधिकाराचा शोध, आपल्या पक्षाध्यक्षाचा शोध इतक्या उशिरा लावणं हे देखील काँग्रेस करता फार लांछनास्पदच आहे.
नक्कीच सर, पण एक बातमी अशी होती की काँग्रेसला प्रदेशाध्यक्ष पदासाठी नेता मिळत नाहीये. म्हणजे काँग्रेसने बरेच नेत्यांची, म्हणजे काँग्रेसकडे नेते नाहीयेत अशी परिस्थिती नाहीये. काँग्रेसकडे आत्ताच्या घडीला महाराष्ट्रात तरुण नेतृत्व बऱ्यापैकी आहे. मग त्यात विश्वजित कदम यांचं नाव घेता येईल किंवा विलासराव देशमुख यांचे चिरंजीव अमित देशमुख नाव यांचं घेता येईल. महिला नेतृत्व म्हणून आक्रमक चेहरा असलेले यशोमती ठाकूर यांचं नाव देखील समोर येतं. कोल्हापूरचे बंटी पाटील आहेत त्यांचं नाव समोर येतं. पण मग हे असं असताना काँग्रेसचा प्रदेशाध्यक्ष पद निवडायला काँग्रेसला एवढा वेळ का लागला?
त्याचं तेच मी म्हटलं की तिथे कसं आहे की ते ओसाड गावची पाटीलकी स्वीकारायला कोणी तयारच नव्हतं. सगळेच एक एकमेव इच्छुक होते ते म्हणजे नितीन राऊत. त्यांनी स्वतःहून इच्छा व्यक्त केली होती की मला जर जबाबदारी दिली तर मी स्वीकारायला तयार आहे. पण कोणताही पक्ष असो, मग तो भाजप असो किंवा कुठलाही राजकीय पक्ष असो, तिथे जो स्वतःहून तयार असतो त्या त्याच्या जो गुडघ्याला बाशिंग बांधून तयार असतो त्याच्याकडे कधीच माळ मिळत नाही, त्याला काही नवरी मिळत नाही. ही सगळ्याच पक्षाची अवस्था आहे. त्याच्यामुळे आता जसं राहिलं सतेज बंटी पाटील, त्यांना माहिती आहे की ऑगस्टमध्ये यांची वेळ संपत आहे विरोधी पक्षनेत्याची, अंबादास दानवे यांची. आता विधिमंडळ पक्षनेता सोळा आमदाराच्या काँग्रेसचे विजय वडेट्टीवार झाले. मग आता शिवसेने उबाठाजवळ आहे वीस आमदार, स्वाभाविकच विरोधी पक्षनेता त्यांचा होईल. आणि मग त्यांनी काँग्रेसनी म्हणजे उबाठानी विधानसभेत जर विरोधी पक्षनेता पद स्वीकारलं तर स्वाभाविकच काँग्रेसला विधान परिषदेत ते पद हवं असणार, कारण तिकडे काँग्रेसचे सदस्य जास्त आहेत. आणि त्यासाठी सतेज बंटे पाटील अगदी गुडघ्याला बाशिंग बांधून तयार आहे, त्याची तशी फिल्डिंग सुरू आहे. त्याच्यामुळे त्यांना व्हायचं नव्हतं, बाकीच्यांना स्वीकारार्हता तेवढी नव्हती ना. म्हणजे एका प्रदेशापुरतं तुम्ही असणं हे ठीक आहे, पण जेव्हा तुम्ही महाराष्ट्रात जाता तर महाराष्ट्रात तुमची स्वीकारार्हता हवी त्या नावाचा एक, तसं कोणाच जुळ नाही ना सध्या. एक म्हणजे अगदी बाळासाहेब फक्त फार झालं तर बाळासाहेब थोरात जे लोकांना माहिती आहे, सर्वमान्य होऊ शकेल असं. त्याच्यामुळे मग काँग्रेस नेतृत्व आणि विशेष काँग्रेस नेतृत्वाने हा विचार केला की आपण एक धक्का तंत्र वापरून सर्वस्वी वेगळा चेहरा देऊ. तो वेगळा चेहरा म्हणजे हर्षवर्धन सपकाळ. हर्षवर्धन सपकाळांबद्दल सांगायचं तर ते राहुल ब्रिगेडचे सदस्य आहेत. दुसरी गोष्ट, ते बुलढाणा जिल्हा परिषदचे दोनदा जिपा सदस्य होते, तीन वर्षाकरता ते अध्यक्ष होते आणि एक वेळ आमदार होते. आणि लो प्रोफाईल आहे, बिनडाग आहे, म्हणजे डाग अच्छेवाले काँग्रेस नेत्यांसारखे ते अजिबात नाही आहे, बेदाग आहे आणि त्यांचं कुठलेही शाळा कॉलेज नाही आहे. म्हणजे साधारणपणे कुठल्याही काँग्रेस नेत्याची जी संस्थान आहे तसं त्यांचं काहीच नाही आहे. त्यांची पत्नी एका शाळेवर शिक्षिका आहे आणि बाबा आमटेंसोबत त्यांनी जवळपास तीस पस्तीस वर्ष आदिवासींमध्ये काम केलेलं. तसा एक लो प्रोफाईल, म्हणजे थोडक्यात काय तर काँग्रेसमध्ये अजिबातच न शोभणारा कार्यकर्ता, म्हणजे असा माणूस काँग्रेसमध्ये राहायला कसा हाच एक प्रश्न आहे. पण आपली पार्टी लाईन कधीही न सोडणारा, पार्टी लाईन घेऊन चालणारा आणि व्यवस्थित शांतपणे आपलं काम करणारा आहे. आणि मला जे मला याचा अंदाज असा आहे की मुद्दामहून काँग्रेस नेतृत्वाने एक असा निर्विरोध अध्यक्ष दिला की त्यांना बद हे बदल आता ते सगळीकडे करतील हळूहळू, तर मुद्दामहून त्यांच्या हाती दिलं की बाबा आता आपल्याला जर काँग्रेसला परत उभं राहायचं आहे महाराष्ट्रामध्ये तर आता परत काही ना काही वाद असलेले, कुठल्या ना कुठल्या कारणाने डागाळलेले नेते नको, एक लो प्रोफाईल सगळ्यांना घेऊन चालणारा असा नेता दिला आणि हळूहळू त्यापासून आपण नव्या नेतृत्वाकडे जाऊ, म्हणून हर्षवर्धन सपकाळ यांची नियुक्ती केली.
एकीकडे काँग्रेस हे घराणेशाहीचा पक्ष म्हणून त्यांच्यावर कायम टीका केली जाते आणि आता महाराष्ट्रात जे हर्षवर्धन सपकाळ हे जे नवे प्रदेशाध्यक्ष झालेले आहेत ते तुम्ही म्हणता तसं की त्यांची काही राजकीय पार्श्वभूमी नाही, अत्यंत साध्या घरातनं आलेले आणि आदिवासींमध्ये काम करणारे, बाबा आमटेंनी काम केले असे नेता म्हणून त्यांची ओळख आहे. तर मग ह्याचा अर्थ काय घ्यायचा की महाराष्ट्रात हा एक प्रकारे काँग्रेसच्या हायकमांडनी बाकीच्या नेत्यांना दिलेला इशारा आहे का?
बिलकुल. आता म्हणजे हायकमांडला हे दाखवू, हायकमांडला आता हळूहळू हळू एक मला जे दिसतं की त्यांना थोडंसं नवीन नेतृत्व समोर आणायचं आहे, जे ज्याला कुठला वाद नाही आणि जो काहीतरी करेल, म्हणजे काहीतरी विश्वासार्हता त्याची आहे बा आणि जो करून दाखवेल काहीतरी, म्हणून त्यांची निवड केली. इतके दिवस लावले पण अंतिमतः निवड केली आणि त्यातून आणि एक लक्षात घ्या की आता येणारे पाच वर्ष कुठल्याही निवडणुका नाही, एक स्थानिक स्वराज्य संस्थेच्या सोडल्या तर अशा वेळी सर्वांना घेऊन चालणारा आणि पक्षवाढीसाठी आता संधी आहे काँग्रेसला. काँग्रेसचं वैशिष्ट्य कसं आहे की ते काँग्रेस गावात असताना ते कुठेही उगवते, कधीच ते जेव्हापासून त्या मिलच्या गावासोबत आलं ते कधीच संपलं नाही. पण आजही काँग्रेसला जनाधार आहे, गावखेड्यामध्ये एक मान्यता आहे त्या पक्षाला. जर असं समजा की अं, हर्षवर्धन सपकाळ काँग्रेससाठी संजीवनी आणू शकतात, ठरू शकतात की चला बा, या हेतूने राहुल ब्रिगेडनं तो राहुल ब्रिगेडचा हा चेहरा देण्यात आलेला आहे की चला हा तरी एक या पाच वर्षात काम करेल. कारण त्यांना तशा फार काही त्यांनी हे बघा ना, ते प्रदेशाध्यक्ष झाले म्हणून माहीत झालं की असा माणूस काँग्रेसमध्ये आहे म्हणून, नाहीतर माहीतही नव्हतं. त्याच्यामुळे मग त्यांना हे पद दिलं आणि काँग्रेस नेतृत्वाला देखील अपेक्षा आहे की हे आता आपल्याकरता संजीवनी बुटी आणतील बा.
काँग्रेस विदर्भाकडे पहिल्यापासून लक्ष देताना दिसतंय. विदर्भ ही काँग्रेसची एक प्रकारची बालेकिल्ला आहे ओळखलं जातं, त्यांचं तिथं बऱ्यापैकी नेतृत्व प्रस्थापित आहे आणि त्याच विदर्भातल्या बुलढाणा जिल्ह्यातनं सपकाळ यांची नियुक्ती झाली आहे. तर मग काय ह्याच्या मागं भाजपचा काँग्रेसचा विचार आहे की परत एकदा विदर्भातला नेता दिलाय तर मग विदर्भात त्यांनी काय फरक पडेल काँग्रेसच्या वाढीला किंवा पुढच्या आगामी काळातल्या निवडणुकांमध्ये?
एक तर म्हणजे आता काँग्रेस, विदर्भ हा काँग्रेसचा बालेकिल्ला अजिबात राहिलेला नाही. एकेकाळी जरूर होता बिलकुल, म्हणजे जसं आपण म्हणतो ना की बा ते रामाच्या नावावर दगड तरतात, तसं काँग्रेसच्या नावावर अक्षरशः दगड जरी ठेवला, म्हणजे याचं एक उत्तम उदाहरण आता असं आमच्या यवतमाळचे एक खासदार होते उत्तमराव पाटील, नऊ वेळा निवडून आले, काहीच कर्तृत्व नाही, निवडून आले का तर काँग्रेस. अशी एक क्रेज होती काँग्रेसची, आता ती राहिलेली नाही आहे. काँग्रेसचं अस्तित्व जरूर आहे, पण हेच मोठं चॅलेंज आहे हर्षवर्धन सपकाळांसमोर की आता पाच वर्ष तुमची सत्ता येणार नाही, तुमच्यासमोर कोणतं पद नाही. बरं, ते विद्यमान आमदारही नाही, माजी माजी आमदार आहे, झेडपी सदस्य आहे आणि एक सामान्य घरातला एक माणूस तिथे झालेला आहे. अशा परिस्थितीमध्ये मी एक सांग, काही दिवसांपूर्वी सपकाळांनी फेसबुक एक फेसबुक पोस्ट केली होती की त्यांचं जळगाव जामोद तालुका आहे, त्या तालुक्यात एक अतिशय दुर्गम आदिवासी गाव आहे, त्या गावच्या एका सरपंचाची गोष्ट त्यांनी पोस्ट केली होती सपकाळांनी आणि त्यांनी त्यातून हे सांगितलं होतं की प्रस्थापितांनी त्याची कशी कोंडी केली त्या सरपंचाची बिचाऱ्याची. तर मला भीती अशी आहे की काँग्रेसमध्ये सपकाळांची अशी कोंडी होऊ नये. त्यांनी जी गोष्ट फेसबुकवर पोस्ट केली तशी, कारण छक्के पंजे माहीत नसलेला माणूस आहे हा, डावपेच माहीत नसलेला माणूस आहे. राजकारणात इतकं सज्जन राहून चालत नाही. एकतर मुजोर मुजोर तरी हवं किंवा काहीतरी उपयोगिता तरी. आता आता त्यांच्यासमोर हेच मोठं आव्हान आहे की काँग्रेसला परत नवसंजीवनी देणे आणि या परिस्थितीत देणे की तुमचा पाच एक नव्या पद्धतीने काँग्रेसची, थोडक्यात का मला तर असं वाटतं, माझी वैयक्तिक निरीक्षण असं आहे की जोपर्यंत काँग्रेस पूर्णपणे संपणार नाही, जसं आता हे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहे त्यातही समजा काँग्रेस पूर्णपणे नेस्तनाबूत झाली तर मग काँग्रेस परत फिनिक्स सारखी उभी राहू शकते. कारण कसं आहे की थोडंसं कुठे सत्ता मिळाली ना तर ते परत मग राहून जातात काँग्रेसवाले. या परिस्थितीत आता सपकाळांसमोर हेच मोठं आव्हान आहे. आता मला सांगा, Nana Patole माजी प्रदेशाध्यक्ष, आता वडेट्टीवार काँग्रेसचं असं असते ना की तुम्ही त्याच्याशी खाजगीत कधी बोला, ते राहुल गांधीला गिनत नाही हो, म्हणजे खाजगीमध्ये तुमच्या बोलतील ते, अरे या पप्पूला काय समजते असं बोलतात. आता जे माणसं <laughs> त्यांनाच गिनत नाही ते याला कितपत सहकार्य करतील. आणि राहिला प्रश्न पटोलेंचा, तर त्यांचं तर तेलही गेलं तुपही गेलं, हाती धुपाटणं आलं. त्यांना किमान अपेक्षा होती की आपल्याला विधिमंडळ गटनेता करतील, तेही केलं नाही. आता ते विधिमंडळ गटनेता हे झाले, आता राहिलंच काय काँग्रेसमध्ये पद. त्याच्यामुळे पटोलेंची आता पुढची वाटचाल कशी करतात याच्यावर ते कठीण दिसतं मला ते.
मला हाच प्रश्न विचारायचा आहे की कठीण तर आहे हे कळेलच, पण पटोले जेव्हा मागे एकदा बोलले होते तेव्हा ते म्हणाले होते की त्यांना देखील काँग्रेसमधली घराणेशाही मोडून काढायची होती आणि पटोले सुद्धा ह्यांना तसा घराणेशाहीचा वारसा असा नाहीये काँग्रेसमध्ये, आणि त्यांना तो प्रयत्न त्यांनी केला, पण अर्थात असं दिसतंय की त्यांच्या हाती काही फार लागलं नाही.
हम्म.
पण आता काँग्रेसचं प्रदेशाध्यक्षपद गेलेलं आहे, आमदारकी ती मिळालेली आहे, म्हणजे निवडून तर ते आलेले आहेत, पण त्यातलं जे मताधिक्य होतं ते फार चिंताजनक आहे. त्यामुळे त्यांचा अगदीच काठावर आलेले आहेत.
पोस्टर मोठा आले.
त्यामुळे स्थानिक राजकारणात त्यांचा काय सहभाग असणार हे बघणं देखील महत्वाचं ठरणार आहे.
हम्म, हम्म.
पण याच्याशिवाय आता त्यांच्या पुढे काय आव्हानं असणार आहेत? एक काँग्रेस नेता म्हणून स्वतःला राज्यात रिलेव्हंट ठेवण्यासाठी त्यांच्यासमोर आव्हानं काय असणार आहेत?
आव्हान असं आहे की माझा का म्हणा, जेव्हा पद होतं, सगळे अधिकार होते, तेव्हाच ते काही करू नाही शकले. बरं, इतकी चांगली संधी होती त्यांच्यासमोर, तर ते टिकवू नाही शकले ना. हाती आलेलं त्यांनी म्हणजे हातचं गमावलं सगळं. आता आव्हान त्यांच्यासमोर हेच आहे की स्वतःचे अस्तित्व कायम ठेवणे आणि स्वतःला राज्य माजी अध्यक्ष, ते काही असं माजी आमदारासारखं नाही ना माजी अध्यक्ष म्हणजे, आता ते साधे आमदार आहे. त्याच्यामुळे नव्या अध्यक्षांशी जुळवून घेणे आणि विशेष म्हणजे त्यांचेही संबंध राहुल गांधीशी चांगले आहे. तर असं होऊ शकतं एखाद्या वेळेस की त्यांना कदाचित राष्ट्रीय कार्यकारिणीवर घेऊन टाकतील, राष्ट्रीय सचिव, राष्ट्रीय सरचिटणीस, असं एक चला बा एक आपले माजी अध्यक्ष. पण काँग्रेसमध्ये त्याला काही महत्व नाही ना. तुम्ही आता काही वेळा तर असे लोक येतात इथे पत्रकार परिषदेला वगैरे की कळत अरे अच्छा हा काँग्रेसमध्ये हा माणूस, असं त्यांचं नाव ऐकून होतं. आता त्यांना ते चॅलेंज आहे की किमान आता नवीन अध्यक्षांना त्यांच नाना पटोलेंचा जो अनुभव आहे त्या अनुभवाचा फायदा करून देणे, त्यांना काही चांगला मार्ग त्यांच्यासोबत काम करणे आणि आपल्या काँग्रेसला यश मिळवून देणे, तर त्यांचं काहीतरी भविष्य ना काँग्रेसमध्ये राहील. नाहीतर तसे ते मित्र आहेच, देवेंद्र फडणवीसांचे जवळचे मित्र आहेत,
तुम्हाला असं वाटतं की ते देवेंद्र फडणवीस यांच्या मैत्रीचा फायदा घेतील आणि परत भाजपकडे जातील?
त्यांचं काही सांगता नाही. असं आहे की त्यांचे दोन नेते वाटेवर होते, त्यांच्याबद्दल चर्चा राहायची, त्याच्यामुळे एक तर आता जाणार नाही कारण ते आता विधिमंडळ पक्ष नेता झाले, तर ते तिथे राहून जे काय होईल ते मदत करतील.
हम्म.
नानांचं काय, नानांचा तो पर्यायच काय आता. एक तर काँग्रेसमध्ये आता काय कर, त्यांची कुचंबणाच होईल तशी. त्यात ते कसं आहे की ते किती त्यांचा स्वभाव आक्रमक आहे फार, त्याच्यामुळे ते जसं देवेंद्र फडणवीस बघा, ते जसे मुख्यमंत्री होते, मग उपमुख्यमंत्री झाले, विरोधी म्हणजे व्यवस्थित आहे त्या परिस्थितीत डोकं शांत ठेवून ज्या पद्धतीने त्यांनी मार्ग काढला आणि ते परत आले, आता परत मुख्यमंत्री झाले, तर तेवढी सोशिकता सहनशीलता नानांमध्ये नाही आहे. तर ते काय करतील हा प्रश्नच आहे.
नाना काय करतील याचं उत्तर आपल्याला मिळेल, पण परत आपण सपकाळांकडे येऊया. हर्षवर्धन सपकाळ यांच्या समोर जे काय आव्हानं आता मला समोर दिसत आहेत त्यात पक्ष बांधणीसारखं आव्हान आहेच आहे, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचे. पण याच्या व्यतिरिक्त जर का आपण बघितलं तर सगळ्यात महत्वाचं म्हणजे तुम्ही जसं म्हणलात मागाशी की प्रस्थापितांविरुद्ध काँग्रेसमधल्याच त्यांना स्वतःचं नेतृत्व सिद्ध करावं लागणार आहे.
हम्म.
म्हणजे बाळासाहेब थोरात असतील किंवा बंटी पाटील असतील किंवा विश्वजित कदम असतील किंवा इतर पृथ्वीराज चव्हाण असतील, यांसारख्या नेत्यांनी जवळपास तीन तीन दशकं राजकारणात घातलेली आहेत.
हम्म.
त्यांच्या आधीच्या पिढ्यांचा जर का हिशोब धरला तर जवळपास पन्नास वर्ष प्रत्येक जण त्यांचं घराणं हे राजकारणात आहे.
हम्म.
मग सपकाळ हे सगळ्यांना कसं हँडल करणार?
नाही, मला असं वाटतं की एकंदर आता मी फार त्यांची एकंदर प्रोफाईल बघितली तर मला वाटते ते जुळवून घेतील सगळ्यांशी आणि म्हणजे रिस्पेक्ट अँड रिकग्निशन, म्हणजे त्यांना हे एवढं निश्चित, जरी ते फार एवढं निश्चितच कळतं सपकाळांना की ज्याचा त्याचा आदर त्याला दिला तर ते व्यवस्थित आपल्याला सहकार्य. जसं त्यांना हे माहित आहे की पृथ्वीराज चव्हाण झालं, बाळासाहेब थोरात झालं, नऊ वेळा निवडून आलेले आहेत, एकदा प्रदेशाध्यक्ष राहिलेले आहेत, Nana Patole, हे सगळे लोक आहेत. या सर्वांना सोबत घेऊन चालणे, पक्ष संघटन आहे, काँग्रेसचं अस्तित्वच म्हणजे आता जर याच्या भाषेत बोलायचं झालं तर काँग्रेसमध्ये आता सुकलेली नदी आहे, त्या नदीतली वाळू उपसा इतका झालेला आहे की आता वाळू सुद्धा राहिलेली नाही त्या नदीत, अशी नदी झालेली आहे. त्याच्यामुळे प्रवाह थांबलेला आहे. अशा नदीला वाहतं करणे, पुनर्प्रवाहित करणे, या सर्व गोष्टी त्यांच्यासमोर आहे. आणि मला वाटते ते आता मला वाटतं अठरा की एकोणीसला ते पदभार स्वीकारणार आहे मुंबईमध्ये प्रदेशाध्यक्ष पदाचा. तो एक काटेरी मुकुट आहे. आणि काँग्रेस एका अशाच कार्यकर्त्याच्या शोधात होती की जो निमूटपणे हे सर्व हा मुकुट धारण करेल काँग्रेसचा. त्यांनी तो केला. मला वाटतं ते करतील ऍडजस्ट, म्हणजे व्यवस्थित आपल्या या स्वभावामुळे मुंगे होऊन साखर खावे हा त्यांचा एकंदर स्वभाव दिसतो, तर ते करतील असं वाटतं. फक्त आता हे मोठं चॅलेंज आहे त्यांच्यासमोर येणारं स्थानिक स्वराज्य संस्था कधी होतील हे फक्त देवाभाऊच सांगू शकतात, दुसरं कोणी सांगू शकत नाही. तर बघूया काय होतं. तर पण ते एक त्यांच्यासमोर मोठं आव्हान आहे की पक्षाला संजीवनी देणे, पक्ष संघटन मजबूत करणे सर्वात महत्वाचं आहे. काँग्रेसमधली गटबाजी ते कशी संपवतात, इथे तर पावलो पावली एक एक बुरुज आहे, गटबाजी इथं इतकी आहे की ती ओळख आहे काँग्रेसची. तर ते एक मोठं आव्हान आहे त्यांच्यासमोर.
नक्कीच सर, आव्हानं तर खूप आहेत. सपकाळ त्याच्यावर कसा मार्ग काढतात हे बघणं आपल्याला आगामी काळात महत्वाचं ठरणार आहे. Nana Patole यांची देखील राजकीय वाटचाल इथून पुढे इंटरेस्टिंग असणार आहे. त्यामुळे प्रेक्षकांना मला सांगायचं आहे की तुम्हाला काय वाटतं, Nana Patole यांची राजकीय वाटचाल ह्याच्या पुढे कशी असेल आणि हर्षवर्धन सपकाळ हे काँग्रेसचे नवे प्रदेशाध्यक्ष म्हणून काँग्रेसला महाराष्ट्रात पुढे नेऊ शकतात का, याबद्दल प्रेक्षकांनी त्यांचं मत जे आहे ते कमेंट बॉक्समध्ये जरूर नोंदवावे. आणि सर, तुम्ही मला वेळ दिला आणि पॉलिटिक्समध्ये आलात त्याबद्दल खूप खूप thank you.